उरणमध्ये चालले काय? पुन्हा सापडले बेवारस शव. सतत घडत असलेल्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे उरण तालुका चर्चेत आहे. यशस्वीचा दाऊदने केलेला घात अजूनही कोणीच विसरू शकला नाही. अशातच यशस्वी प्रकरणाशी मिळता जुळता घटनाक्रम पुन्हा उरणमधून समोर येणार की काय, असा प्रश्नच आता उपस्थित होतोय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार उरण तालुक्यातील जासई गावात दिबा पाटील सभागृह असलेल्या परिसरात एक बेवारस शव सापडले आहे. मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या या भागात पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिकच्या गोणीमध्ये हा मृतदेह असल्याचे बोलले जात आहे. अद्यापही हा मृतदेह स्त्रीचा आहे की पुरुषाचा याबाबत खुलासा झालेला नाही. मात्र परिसरात पसरलेली दुर्गंधी आणि गोणीतून दिसणारे काही मानवी अवयव यामुळे हे प्रेत इथे अज्ञात व्यक्तींनी टाकल्याचे बोलले जात आहे. याबाबतची माहिती स्थानिक नागरिकांनी पोलिसांना कळवल्यानंतर उरण पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. तसेच फॉरेन्सिक टीमला देखील पाचारण करण्यात आले आहे. सद्यस्थितीत कोणालाही घटनास्थळी जवळ जाण्यापासून मज्जाव करण्यात आलाय. पोलीस तपासांती काय निष्पन्न होईल याकडे आता उरणकरांचे लक्ष लागून राहिले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.